की संभाजी ब्रिगेडनं एक प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या प्रमोद त्या प्रबोधनाच्या कार्यक्रमामध्ये प्रामुख्यानं आज जी आपण तरुण पिढी बघतोय, अगदी अकरावी बारावीचे कॉलेजचे तरुण तरुणी असतील किंवा कॉलेज लाईफ जगणारे असतील किंवा बॅचलर्स लाईफ जगणारे सगळे मुलं मुली असतील, यांचं जर एकंदरीत वातावरण बघितलं तर प्रचंड व्यसनाधीन झालेली ही पिढी, याला कुठेतरी प्रबोधनाचा टच देऊन प्रबोधनातून परिवर्तन आणि परिवर्तनातून मनोरंजन असा एक प्रबोधनाचा कार्यक्रम घेऊन संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीनं आम्ही गोदातीरी संतांचा मेळा, प्रबोधन पर्व तरुणांचे, जागर संत परंपरेचा हा कार्यक्रम घेऊन आम्ही नाशिक शहरासाठी एक काम करत आहोत. गेली बारा वर्षापासून संभाजी ब्रिगेड नाशिकच्या वतीनं गाडगे महाराजांच्या स्मृतिदिनानिमित्त एक व्याख्यानमाला चालवली जाते, ज्यामध्ये इतिहास संशोधक, वक्ते, लेखक आणि विविध विषयावर विवेचन करणारे प्रवचनकार, कीर्तनकार यांचा समावेश त्या ठिकाणी असतो. हे सातत्यानं संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही हे प्रबोधन सत्र चालवण्याचं काम करतो. कारण जिजाऊ शिवराय फुलेशाहू आंबेडकर आणि ज्ञानेश्वर माऊली नामदेवराय ते तुकाराम महाराज गाडगेबाबा तुकडोजी महाराजांपर्यंत जी प्रबोधन चळवळ आलेली आहे त्याचाच धागा धरून संभाजी ब्रिगेडनं आजपर्यंत वाटचाल केलेली आहे. आणि त्याच वाटचालीवर आम्ही हा रामपाल महाराज धारकर जे अमरावती जिल्ह्यातील आहेत, जे पेशानं डॉक्टर आहेत, पण तरी देखील ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज व गाडगे महाराजांच्या विचारांचं काम करून प्रबोधनाचं व्य व्यसनमुक्तीचं काम त्या ठिकाणी करत असतात. त्यांच्या कीर्तनाचा नाशिककरांनी अवश्य लाभ घ्यावा, कारण हे कीर्तन म्हणजे फक्त कीर्तन नसून ज्याला धार्मिक टच आहे, ज्याला वारकरी संप्रदायाचा टच आहे, ज्याला तरुण पिढीला सुधारण्यासाठी जी उपद्रव मूल्य असली पाहिजेत त्या मूल्यांचा टच आहे. म्हणून हे कीर्तन ज्या वेळेला आपण ऐकू त्यावेळेला ते एक विनोदी भाग म्हणून आपण एंटरटेन म्हणून न पाहता आपण एक प्रबोधनाचा विषय म्हणून देखील त्याकडे बघितलं पाहिजे. प्रबोधन करताना विनोदी शैलीतून लोकांचं प्रबोधन करणं, सोप्या भाषेत लोकांना समजावून सांगणं, जी गाडगेबाबा शैली वापरायचे, तुम्ही देव पाहिला का देव, त्यावेळेला लोक लोकांना गाडगेबाबा प्रश्न विचारायचे, तुम्ही देव पाहिला का, तर गाडगेबाबांना ते लोक उत्तर द्यायचे. जसं दाभोळकरांनी सांगितलं का देव आमचा विटेवर उभा आहे, कटेवर हात आहे, तर गाडगेबाबा त्याला अनेक लागून प्रश्न विचारायचे. अशा सोप्या शाळा कोणा चालू केली रे, तर लोक समोरून उत्तर द्यायचे महात्मा फुल्यानं. तर अशा सोप्या पद्धतीनं हा कीर्तनाचा आणि विनोदी प्रोग्राम घेऊन त्यानंतर लोकांना एक त्यामध्ये एंटरटेनमेंट आहे, ज्यामध्ये प्रबोधन आहे, ज्यामध्ये विचार दिली जातील, अशी एक व्याख्यानमाला आम्ही सर्वजण मिळून नाशिक जिल्ह्यामध्ये एक प्रबोधन सत्र चालवण्याचं काम त्या ठिकाणी करत आहोत. आपल्या सर्वांच्या सर्व माध्यम प्रतिनिधींचं मी या पत्रकार परिषदेदरम्यान आभार व्यक्त करतो.
म्हणून. आणि आत्ता जी काय कट्टरवादी, वर्णवर्चस्ववादी, मनुवादी व्यवस्था भारतभरात जी काही निर्माण झालेली आहे त्याला कुठेतरी आमचा कोणत्याही पक्षाच्या विरोधात आमचं स्टेटमेंट नसणार आहे किंवा आम्हाला राजकीय भूमिका इथं कुठलीच नाही आहे. आम्ही जरी राजकीय चळवळीत काम करत असलो, सामाजिक चळवळीत काम करत असलो तरी हा प्रोग्राम पूर्णपणे लोकहिताचा असेल, तरुणांच्या हिताचा असेल, प्रौढांच्या हिताचा असेल आणि व्यसनमुक्तीवर असेल, त्याचबरोबर प्रबोधनासाठी असेल. म्हणून आम्हाला राजकीय स्टेजचा काही गाभा समजत नसला तरीसुद्धा आम्ही सामाजिक चळवळीतनं, राजकीय चळवळीतनं आम्ही आमच्या भूमिका, आमचे अजेंडे, आम्ही आमचे विचार ठामपणे मांडण्याची भूमिका असते. आपल्या पत्रकार बांधवांनी नेहमी त्या पद्धतीनं आम्हाला सहकार्य केलेलं आहे. या वेळेला आपलं सहकार्य असेल आणि या प्रबोधन चळवळीला आपलंही आपली सहकार्य आम्हाला लाभेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपण जर बघितलं की आमच्यावर ज्या पद्धतीचे आरोप केले जातात हे आरोप खोडण्यासाठी का होईना, पण आम्हाला हे प्रबोधन सत्र चालवणं गरजेचं आहे. कारण हे आमचं हे आमच्या आयुष्याचा आणि जीवन मरणाचा हा भाग आहे. फुले शाहू आंबेडकर आम्ही बोलण्यातून नाही तर कृतीतून वागण्याचा देखील प्रयत्न करतो आणि वारकरी संप्रदायाला मानणारी सगळीच्या सगळी आमची पिढी आहे. तुम्ही संभाजी ब्रिगेडचा इतिहास जर बघितला, सर्वात जास्त तरुण पोरं हे शेतकऱ्याचे पोरं आहेत संभाजी ब्रिगेडमध्ये काम करणारी. त्याच्यामुळे आमच्यावर आरोप करणाऱ्यांनी शिवधर्मगाथा वाचलेली नसेल किंवा संभाजी ब्रिगेड समजून घेतलेली नसेल. म्हणून आम्ही शिवधर्मगाथेमध्ये रामाला स्थान दिलंय, शंकराला स्थान दिलंय, श्रीकृष्णाला स्थान दिलेलं आहे. पण जाणीवपूर्वक आम्ही ह्या गोष्टी ज्या वेळेला लोकांसमोर येतात त्यावेळेला लोकांना या आश्चर्याचा धक्का बसतो. कारण जाणीवपूर्वक काही नेरेटिव्ह सेट करणाऱ्या चळवळी the narrative set करणाऱ्या चळवळी या महाराष्ट्रामध्ये काम करतात, ज्या आम्हाला बदनाम करण्याचं काम करतात. असं नसून आम्ही वारकरी संप्रदायातली लोक आहोत, वारकरी धर्माला मानणारी लोक आहोत, भागवत धर्माला मानणारी लोक आहोत. आम्ही बुद्ध जैनांपासून ते राष्ट्रसंत गाडगेबाबांपर्यंत सगळी विचार जपणारी लोक आहोत. ही प्रबोधनाची मूल्ये आम्ही अंगी ठायलेली आहेत आणि त्याच्यावरच आमचं काम अहोरात्र सुरू आहे आणि आम्ही आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत या चळवळीचं काम करत राहू.
अ, संभाजी ब्रिगेडकडून आज खूप मोठा आपल्या चोवीस तारखेला खूप मोठा कार्यक्रम होणार आहे नाशिकमध्ये, जो गाडगे महाराज आश्रम अ, पंचवटी इथे असणार आहे. अ, गोदातीरी हे खूप मोठं पर्व आहे जे नाशिककरांना खूप छान पर्व अनुभवायला मिळणार आहे. तर माझी सगळ्यांना कळकळीची विनंती की तुम्ही सगळ्यांनी यावंच या पर्वासाठी, खास करून तरुणांसाठी, महिलांसाठी हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि नाशिकमध्ये होणारा हा सगळ्यात पहिला कार्यक्रम आहे जो संभाजी ब्रिगेडकडून आयोजित होतो आहे. तर अ, पूर्ण ब्रिगेड, आमच्या पूर्ण संभाजी ब्रिगेडकडून आणि सर्व महिलांकडून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते.
बारावं वर्ष आपले.
आणि हे बारावं वर्ष आहे आमचं संभाजी ब्रिगेडकडून ह्या कार्यक्रमाचं, तर सर्वांनी ह्या पर्वणीसाठी यावं. अ, जय जिजाऊ, जय शिवराय.